सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद नागपूर येथे राज्य सचिव माननीय अशोकभाऊ कुथे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा अध्यक्ष दत्ता भोयर व जिल्हा सचिव सतीशभाऊ वाघमारे व जिल्हा सहसचिव मंगेश भौतमंगे यांच्या नेतृत्वाखाली पगाराबद्दल व एरियसबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विनायक महामुनी साहेब यांना जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी कळमेश्वर तालुका अध्यक्ष शंकरराव डोंगरे व तालुका कार्याध्यक्ष सुनील गोतमारे व कळमेश्वर तालुका सदस्य शंकर निबुदे व जिल्हा सदस्य व पारशिवनी तालुका अध्यक्ष रामभाऊ घावडे हे कर्मचारी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विनायक महामुनी साहेब यांच्याशी पाच आठ दोन हजार चोवीस ते आतापर्यंत न झालेल्या पगाराबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यावर साहेब यांनी स्वतः रिमांक करून सदर निवेदन हे वित्त विभागात पाठविण्यात आले आहे. नंतर एरियसबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. बांधवांनी एरियस रक्कम ही पंचायत समितीला वळती करण्याचे काम चालू आहे. त्यावर मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विनायक महामुनी साहेब यांना सांगितले आहे की ही रक्कम ग्रामपंचायतला वळती न करता पंचायत समितीमधून थेट ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या खात्यावर वळती करावी असे पत्र प्रत्येक गटविकास अधिकारी यांच्या नावाने काढायला हवे. त्यावर साहेब त्यांनी होकार दिलेला आहे. बांधवांनी लवकरच सर्वांना पगार व एरियस मिळणार आहे. हे संपूर्ण यश जिल्हा कार्यकारिणीचे आहे. आता तरी झोपेतून जागे व्हा व आपल्या चार हजार पाचशे अकरा शी प्रामाणिक राहून संघटनेसाठी काम करीत जावे ही विनंती. जी भाऊसाहेब, तुमच्या नागपूर जिल्हा सहसचिव मंगेश भौतमांगे. संपर्क क्रमांक एकोणऐंशी बहात्तर अठ्याहत्तर पंचवीस छप्पन. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी अमोलपुरी सह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.